Shubh Navya, a beautiful college couples. <laughs> Part आहे 22. ओके. पार्ट 21मध्ये बघितलं होतं आपण, शुभ नव्या फ्रेंड्ससोबत बाहेर जातात फिरायला, एन्जॉय करायला. मग तिकडून परत येताना शुभला स्कूल फ्रेंड भेटते, तर ती येऊन नंबर वगैरे मागते. तर तसंच शुभ हाय हॅलो करून देतो नंबर. आणि तसंच हे सर्व बघून नव्याला खूप राग येत असतो. आणि मग येताना रस्त्यात खूप ड्रामा करत येतात. Then घरी जातात तर शुभ विसरतो मेसेज करायचं पोहोचलो असो. आणि त्यावरून नव्या खूप रागात असते, तर एक एक मिनिटांचा हिशोब मागत असते शुभकडे. सो आता पुढे बघू शुभ कसा देतो, काय देतो ते. तर कॉलवर असत असतो की खरंच तुला असं एवढं डिटेल ऐकायचं आहे का? तर नव्या हो बोलते आणि अगदी रागात बोलते की प्लीज हसणं बंद कर आणि विचारलं तेवढंच सांग. तर शुभ बोलतो, पण तुला इतकं राग येण्यासारखं काय झालं? तर नव्या ऐकवायला लागते की जेव्हा मी मेसेज करायचं विसरते तर तुला बरोबर सुचतं मला ऐकवायला, मग आज तू कसा काय विसरला मला मेसेज करायचं? मग आता मला पण असंच डिटेलमध्ये सांगायचं तू, बाकी मला काही नाही माहिती. ओके, हां हां ओके. Then शुभ बोलतो की ठीक आहे सांगतो मी तुला, पण तू आधी शांत हो नव्या. तर नव्या बोलते की हो मी सध्या तरी शांतच आहे, सो तू सांगायचं स्टार्ट कर. Then शुभ बोलतो की घरी आलो, then 5 minute घरच्यांना बोललो मम्मासोबत वगैरे, then 10-15 minute shorts scroll केले, then तसंच फोन चार्जला ठेवून चेंज केलं, then fresh झालो, then बसलो हॉलमध्ये येऊन मॅच बघत. मग काही वेळाने परत असंच नॉर्मल बोलणं चाललं होतं घरी, तर तेच बोलणं ऐकलं. Then परत मॅच बघायला लागलो. मग मम्मा बोलली की चला जेवायला बसा सगळे. Then जेवायला बसलो आम्ही सगळे. आणि मग ते झालं तसंच वॉशरूम गेलो. Then येऊन फोन घेतलं आणि तुला मेसेज करून परत मॅच बघत बेडवर होतो. नव्याला हे सर्व ऐकून पुन्हा खूप जास्त राग येतो. तर तसंच विचारते की या सगळ्यात नव्या कुठे आहे? मेसेज कॉलची आठवण नाही का बरं? नव्या लक्षात तरी होती का या बिझी शेड्यूलमध्ये? तर शुभला हसायला येत असतं असं फर्स्ट टाइम नव्याला रागात बघून. आणि मग बोलतो की प्लीज तू आधी शांत हो नवू. रसना बघून परत राग वाढतो नव्याचा आणि तसंच ओरडून बोलते की नालायका तुला अक्कल आहे का थोडीशी तरी, जे परत परत हसत आहेस, लाज नाही ना तुला बिलकुल, म्हणून मी रागात असताना सुद्धा तुला हसायला येत आहे. खूप जास्त गृहीत धरून आहेस ना, थांब आता मीच नाही बोलत. आणि जसं तुला नाही आली ना आठवण, तसं आता मला पण नाही येऊ देत. हो दे मला व्हायचा तो त्रास, पण तुझ्याशी असंच वागणार, कारण तुला माझी काही किंमतच नाही आहे ना. थांब तू, थांब बेटा थांब. शुभ बोलतो की baby please, I really really love you so much ग, प्लीज असं नको ना बोलू, मला खूप व्हॅल्यू आहे तुझी आणि खरंच सांगतो मला आठवण वगैरे सर्व आली, पण तू हॉलमध्ये असल्यावर बोलत नाही आणि फोन पण रूममध्ये असतो तुझा, म्हणून मेसेज कॉल काहीच नाही केला मी. असाच विचार केला की आता जेव्हा जेवण होईल डायरेक्ट तेव्हाच बोलतो, म्हणजे तू पण तेव्हापर्यंत रूममध्ये येणार ना, सो म्हणून. आणि बाय the way तू आजीला सांगणार होती तर सांगितली का? काय बोलले मग ते? फोटो पण दाखवले का माझा?
ह्यावर नव्या चिडून बोलते की just shut up, topic change करायचा प्रयत्न पण नको करू, कळलं ना? आणि मी हॉलमध्ये असू दे किंवा कुठेही असू दे आणि माझा फोन पण कुठेही असू दे आणि मी रिप्लाय करू दे किंवा नको करू दे, पण तुझं जे काम होतं ते तू केला का? नाही केला ना? कारण तुला करायचंच नव्हतं आणि जस्ट माझी ही साईड दाखवून स्वतःला सेव्ह करायचं होतं, हो ना? असंच आहे ना शुभ? हां बेटा बोल बोल आता बोल. <laughs> तर शुभ बोलतो की नाही ग बेबी, असं खरंच काहीच नाही आहे. तर नव्या परत रागात बोलतो की जस्ट शटअप, मला बिलकुल बीबी वगैरे काही बोलायचं नाही, कळलं ना? आणि ती कोण तुझी ती स्कूल फ्रेंड मूर्ख मुलगी, ती केली का मेसेज किंवा कॉल? तर शुभ बोलतो की नाही ग, तिचा काही कॉल मेसेज नाही आला. तर ह्यावर परत चिडून बोलते की अच्छा, म्हणजे तू तिच्या कॉल मेसेजचा वेट करत आहे, हो ना? म्हणूनच तुला माझी आठवण नव्हती ना, बरोबर ना? तर शुभ बोलतो की यार प्लीज नवू, असं नको करू ग, मला नव्हतं ग वेट तिच्या कॉल मेसेजचा, प्लीज तू शांत हो ना, का असं विनाकारण स्वतःला त्रास करून घेत आहेस? तर नव्या बोलते की कोणीच इतके मूर्ख नसतात की त्रास करून घेतील ते, हा त्रास तुझ्या या घाण वागण्यामुळे होत आहे मला, कळलं ना? मला जर तू नाही सांगितलं ना तिच्या मेसेज कॉलबद्दल स्वतःहून, तर बघशील मी तुमच्या दोघांचं काय करते ते. हां, बघशीलच. <laughs> शुभ ह्यावर ठीक आहे बोलतो आणि बोलतो की बेबी व्हिडिओ कॉल करू का? असं रागराग करून झालं असेल तर शांत होशील तुम्हाला बघून, सो करू का व्हिडिओ कॉल? तर नव्या बोलते की नाही, तू मूर्ख आहेस, गधेडा आहेस, सो असू दे, मला नाही बघायचं आहे तुला. आणि तसंच जर तू हसला मला असं ओपन हेअर्समध्ये बघून आणि अँग्री फेस बघून, तर परत माझा अँगर वाढेल, सो तुझा व्हिडिओ कॉल तुझ्याकडे असू दे आणि मला नाही बघायचं आहे काहीच, कळलं ना? तर शुभ बोलतो की कर ना बेबी, प्लीज कर ना, आणि मी नाही असणार का, खरंच नाही असणार, सो प्लीज कर ना. नव्या 10 सेकंड विचार करते आणि मग ठीक आहे बोलते आणि मग करते व्हिडिओ कॉल. तर दोघेही एकमेकांना बघत शांतच असतात आणि मग शांत आणि एकसारखं बघत राहून शुभला हसायला येत असतं, तर तसंच हसून देतो आणि परत नव्याला राग येतो, तर तसंच नालायक, हरामी, मूर्ख, इडियट बोलून राग व्यक्त करते. आणि मग शुभ बोलतो की अगं तू काही बोलत नाहीये, मग एकसारखं बघत आहे तर हसायला येणारच ना. तर नव्या बोलते की म्हणजे मी जोकर दिसते का तुला असं लगेच हसायला यायला? तू ना आज खूप डोक्यात राग नेऊन ठेवला आहेस माझा शुभ, थांब उद्या भेट होऊ दे आपली, मग ते कुठेही असो, नाही तुला चांगला मार दिला ना तर बघशील तो. सो मग असंच थोडा वेळ बोलतात दोघेही आणि मग शुभरात्री विश करून झोपी जातात. Cute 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 cute. <laughs> So then सकाळी शुभला जाग येते 7 वाजता, तर तसंच उठून फोन घेतो, मेसेज करतो शुभ मॉर्निंग नवू म्हणून आणि फोन चार्जला लावून झोपी जातो. आणि मग नव्या उठते सकाळी 7:45 वाजता, तर फोन घेते आणि शुभचा मेसेज बघताच छान स्माईल करते आणि मग मस्त मॉर्निंग विश करते आणि तसंच उठून फ्रेश वगैरे व्हायला जाते. Then हॉलमध्ये विथ फोन बट सायलेंट मोडवर ठेवते आणि मग चहा घेत बसते सर्वांसोबत. आणि काही वेळाने सगळे आपापल्या कामात बिझी होतात. तर नव्या मस्त आजीसोबत बाहेर बसते. तेव्हा बोलते आपल्या आजीला की मला तुला काहीतरी सांगायचं आहे का आजी? त्या बोलतात की हां सांग. तर नव्या सांगायला लागते शुभबद्दल सर्व, लाईक फ्रॉम डे वन जे काय घडलं ते सगळं. तर त्या ऐकून घेतात आणि बोलतात की तू त्याला तुझं पास्ट सांगितली का, त्यावर काय बोलला तो? Very good question. तर नव्या बोलते की हो सांगितली मी त्याला आधीच आणि तो समजून पण घेतला आणि त्यावरून तो कधीच काही बोलला नाही मला, लाईक आमची इतकी भांडणं झाली तरी नाही. आणि आजी हे भांडणं वगैरे होतच असतात गं. Then त्या बोलतात की त्याचा मूळ स्वभाव कसा आहे? तर नव्या सांगते की तो मला घेऊन जरा जास्तच पॉझिटिव्ह आहे आणि तो कितीही रागात असला तरी मी त्याला सांभाळून घेऊ शकते आणि तसा तो शांत पण होतो, पण भांडण वगैरे करतो असं बाहेर मुलांसोबत. आणि तो त्याचा एक बेस्ट फ्रेंड आहे, तर त्या दोघांचं नेहमी काही ना काही चालूच असतं असं. आणि स्टडीमध्ये ॲव्हरेज स्टुडंट आहे, तसं तो हुशार आहे पण स्टडी करतच नाही म्हणून ॲव्हरेज स्टुडंट बोलली. आणि बाकी दिसायला हँडसम आहे पण थोडा सावळा आहे. अच्छा हो का? <laughs> हां. तर हे सर्व ऐकून झाल्यानंतर आजी बोलतात की त्याला कसलं व्यसन आहे? आता कॉलेजमध्ये आहे म्हणजे फ्रेंड्स असतातच, सो पार्टी वगैरे ड्रिंक वगैरे करतो का तो? तर नव्या सांगते की नाही गं आजी, त्याला कोणतंच असं व्यसन वगैरे नाही आहे आणि हे मी खूप विश्वासाने सांगू शकते, कारण त्याला साधं बाहेरचं खायला पण नाही आवडत, तरी माझ्यासाठी आणि त्याच्या फ्रेंड्ससोबत जातो तर खातो, बाकी अशी त्याला आवड नाहीच आहे. सो मग ते विचारतात की मला भेटायचं आहे त्याला, सो केव्हा भेटायचं त्याला विचार, आणि सध्या घरात याबद्दल कोणालाही सांगू नको, अजून वेळ घे आणि नीट ओळखून घे आणि त्यालाही तुला ओळखू दे. Then नव्या हो बोलते आणि मग तसंच शुभचा फोटो दाखवते. तर त्या बघून बोलतात की त्याच्या पुढे तूच हेल्दी वाटतेस ग. तर नव्या मस्त असंच बोलते की हो ना, मी पण त्याला हेच बोलली होती मागे. तर बोलतो की तुला खाल्लेलं लवकर लागतं, मला नाही लागत असं लवकर वगैरे. सो असं बोलला तो. अच्छा हो का? <laughs> सो मग तसंच नव्या आत जाते, चहाचा कप ठेवते आणि वर रूममध्ये जाते आणि आवरून घेत असते. तर मग फोन बघते तर शुभचा एकही मेसेज कॉल नसतो. तर तसंच विचार करत असते की अच्छा म्हणजे हा मला मेसेज करून परत झोपी गेलाय, सो थांब बेटा तुला आता कशी उठवते बघ. Then नव्या तसंच करते कॉल. तर थर्ड कॉलला शुभ उठतो आणि फोन रिसीव्ह करतो आणि खूप झोपेत असतो. तर तसंच बोलतो की काय झालं, इतक्या सकाळी सकाळी का कॉल केली तू? Then नव्या बोलते की जरा उठा आणि वेळ बघा किती झाली आहे ते, सकाळ राहिलेली नाही आहे, दुपार होत आलेली आहे, सो प्लीज उठा आता आणि चला आवरून घेऊन रेडी व्हा, कॉलेजला जायचं आहे ना. तर शुभ बोलतो की प्लीज मला झोपू दे, तू जा एकटी कॉलेजला यार. Then शुभ तसंच झोपतो परत. तर नव्या बोलते की यार शुभ उठ ना आणि रेडी हो, कॉलेज आहे तुझं पण, प्लीज उठ ना आणि चल कॉलेजला. तर शुभला पुन्हा राग येतो, तर तसंच कॉल कट करतो. ओ my God, आता काय करेल नव्या, परत राग येईल का तसं?
नव्या परत कॉल करते तर 2-3 कॉल्स होऊन जातात तरी शुभ ते रिसीव्ह करत नाही. आणि मग तसंच नव्या करते केवांशला कॉल आणि मग तसंच विचारते की मला आत्ता लगेच शुभचा ॲड्रेस मेसेज कर आणि त्याला सांगायचं नाही मी ॲड्रेस घेतलं ते. Then Kevansh विचारतो की का बरं काय झालं? तर नव्या सांगते की अरे त्याला मी कॉल करत आहे, उठवत आहे, कॉलेजला जायचं आहे म्हणून, तर हा नालायक आतापर्यंत झोपूनच आहे आणि माझा कॉल रिसीव्ह करून चिडून बोलला आणि कट केला आणि त्यानंतर कॉल्स पण घेत नाही आहे. Then तसंच केवांश ओके ओके बोलतो आणि शुभचा ॲड्रेस मेसेज करतो. तर तसंच नव्या रेडी होते फटाफट आणि तसंच बॅग घेते आपली आणि निघते शुभकडे यायला. ओ my God. आणि तसंच करून टिफिन पण घ्यायचं विसरते आणि मग तसंच बरोबर 25 मिनिटांनी शुभच्या घरी पोहोचते. लाईक बाहेर गेटजवळच उभी असते आणि आत जायची हिंमत होत नसते, तर कसं तरी करून फायनली आत जाते. आणि मग तसंच शुभची मम्मा बाहेर येतात आणि विचारतात की कोण? <laughs> तर नव्या आधी पाया पडून नमस्कार करते आणि मग सांगते की आंटी मी नव्या, शुभच्या कॉलेजमध्ये आहे, तो आज आमची टेस्ट आहे आणि तो अजून कॉलेजला आला नाही आणि त्यात कोणाचे कॉल्स पण घेत नाही आहे, म्हणून मग मी त्याला घ्यायला आली. सो तो आहे ना घरी? तर शुभची मम्मा हो तो अजून झोपूनच आहे असं सांगतात आणि नव्याला आत बसायला सांगतात आणि शुभला जाऊन उठवून सांगतात की अरे शुभ, तुझी कॉलेजची फ्रेंड नव्या आली आहे तुला बोलवायला, आज टेस्ट आहे आणि तुला थोडं पण भान नाही का? कॉलेज जातो की फक्त त्या केवांसोबत कॉलेज लाईफ एन्जॉय करायला जातो? तर नव्याचं नाव ऐकताच शुभ तसंच उठतो आणि हॉलमध्ये येऊन बघतो तर नव्या बसलेली असते. Then तसा शॉक्ड होतो आणि तू इथे असं रिॲक्ट करत बोलतो. तर नव्या हसते आधी शुभला असं बघून आणि बोलते की हो पटकन रेडी हो, आपली टेस्ट आहे आता. <laughs> किती खतरनाक. Next part is coming soon guys. खूप धमाका होणार आहे, धमाका नेक्स्ट पार्टमध्ये. सो पार्ट 23 मध्ये बघू ह्यावर शुभ काय बोलतो, कसा रिॲक्ट होतो आणि नव्यावरून शुभची मम्मा काही विचारतील का आणि कॉलेजला जायला बाहेर निघाल्यावर शुभ काय बोलतो नव्याला, ह्याबद्दल लाईक जे काही झालं आता आणि स्टोरीमध्ये पुन्हा पुढे काय काय बघायला मिळणार आहे तेही बघू. सो रायटर आहे, एडिटर आहे, व्हॉइस पण आहे शुभचाच.